वा, हिरवी करत जाळी, क्या बात आहे. इथेच बघा लेफ्टला पोफळीच्या बागा. जैतापूर, बाय बाय. मंडळी गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी मी मेहुल चिपळूणकर तुमचा स्वागत करतो. जसं तुम्हाला माहिती आहे बघा, सकाळची वेळ आजूबाजूला तुम्ही बघू शकता. आई अडिवरेला महाकाली देवीचं आपण दर्शन घेतलं, बरोबर आनंदी? काल आपण घेतलंच, कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल तो ब्लॉग चौथा आणि आता ब्लॉग पाचवा चालू करतोय. या ब्लॉगमध्ये मंडळी शेवटपर्यंत बनून राहील. नवीन सबस्क्रायबर असल्यास नक्की चॅनलला
लाईक शेअर करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. म्हणजे हा ब्लॉग आज विशेष असणार आहे, कारण तिथे आपण आपल्या आप्तेष्ट नातेसंबंध यांच्या घरी जाणार आहोत. गावचं जीवनमान खेडेगावातलं कसं काय आहे, काय आहे ते तुम्हाला पाहायला मिळेल. तसं तिकडचं एक फेमस देवदर्शनाचं स्थान आहे, तेच आपण बघणार आहोत. आता आपण अडिवरे बस स्टॉपला, इथे बघा मागे बस स्टॉप आहे आणि बस स्टॉपवरून आपण पुढे कुठे जाणार आहोत ते मी आताहीच तुम्हाला थोडं सरप्राईज ठेवतोय, पण ह्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि बघा कसं काय. आपण आपल्या एस टीची वाट बघतोय आणि तिथून अजून एक महत्त्वाचं ठिकाण जे कोकणा कोकणातलं फेमस आहे ठिकाण, तिथे आपण जाणार आहोत. Okay, stay tune guys. Nagareshwar मंदिर असं एक मंदिर महाकाली देवीच्या मागच्या बाजूला आहे. काय मंदिर आहे ते बघून घेऊया. नगरेश्वर मंदिर शंकराचं असणार. पुढे बघा रंगेश्वर मंदिर, पुढे राम मंदिर सुद्धा आहे. वा, मोठं मंदिर आहे काय ग. बघा सकाळचं मस्त गारगार वातावरण, पावसाळा आलाय. बारीक बारीक पाऊस पडसा पडतोय ना नंदी? बारीक बारीक पाऊस पडताय. आजूबाजूचा मंदिर परिसर, कौलारू मंदिर, नगरेश्वर मंदिर, असं मंदिर मोठं आहे. मंदिर परिसर आतून झालं दर्शन व्यवस्थित.
मस्त दर्शन.
स्वामींचा फोटो आहे तुझ्या मागे छान, गणेशाचं रूप आणि नगरेश्वर देवता. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
मोगरं ग्रामपंचायत वेगळी आहे.
असं का नगरेश्वर मंदिर आहे.
हां, त्या पुऱ्या पुऱ्या पंचक्रोशीला मिळून आडिवरे गाव आहे गाव आहे.
बारा गाव आहेत ना भटजी?
हां, चौदा गाव आहे.
चौदा गाव. नगरेश्वर मंदिर. चला म्हणजे आपल्याला अडिवरे महाकाली स्टॉपवरून गाडी भेटलेली आहे. अद्वैत हाय, आम्हाला मागची सीट भेटल्या, गाडी भरलेली आहे. आनंदी ते पुढे आहे मास्तरांच्या बाजूला. तुला म्हणजे आपल्याला देवगड कुणकेश्वरी गाडी भेटली आहे, जी आली आठ सव्वा आठच्या दरम्यान अडिवरेला. नऊ वाजेपर्यंत आपण जैतापूरला पोहोचू. आपण जैतापूरला चाललो आणि तिथे पुढे प्रवास कंटिन्यू करणार आहे. वातावरण बघा, पावसाचा गारगार हवा, हिरवगार कोकण. अजूनही कोकणामध्ये पाऊस पडतोय.
पावसाचं वातावरण जोरदार आहे, रस्ता ओलसर आहे, हिरवीगार आहे. टुवर्ड्स कुणकेश्वर. सुंदर असा गावचा प्रवास मानले जाते इथे. नाटे नाटे नाटेश्वर नाटेश्वर मंदिराच्या इथे बंगले बांधले जाते कोकणामध्ये. हिरवीगार गारगार हवा आहे. गावाला अजून पाऊस आहे का? ऑक्टोबर एंडिंग, आजची तारीख आहे एकोणतीस ऑक्टोबर, अठ्ठावीस एकोणतीस ऑक्टोबर. पाऊस आहे, रस्ता ओलसर आहे. आम्ही आहोत नाट्याच्या जवळ, नाटा. इथून जाणार जैतापूरला. ही गाडी आहे बघा, पाऊस पडतोय बारीक बारीक. माहीत नाही तुम्हाला व्हिडिओ फिल्ममध्ये दिसत असेल की नाही, पण बारीक बारीक पाऊस पडतोय. पावसाचं वातावरण आहे. हे बघा ओलसर रस्ता. कोकणात पाऊस आहे मंडळी, अजून पाऊस आहे. वातावरण मस्त मिळालं आम्हाला. बघा नाटेश्वर बघा, नाटा म्हणजे नाटा क्रॉस करून आपण जैतापूर मार्गे चाललोय. मोठा पाण्याचा स्रोत. वा, कोकणाची शान, क्या बात आहे. राजापूर, अरे देवा, वा क्या बात आहे. सुंदर असं दृश्य ब्रिजवर. हे लेफ्टला बघ, लेफ्टला बघ, मी सांगतोय तुला. जैतापूर क्रॉसिंग, सुंदर असं जैतापूर. वा, हिरवी करत जाळी, क्या बात आहे. इथेच बघा लेफ्टला पोफळीच्या बागा. वा, सुंदर असं गावचं वातावरण. जैतापूर, जैतापूर अगदी मोक्याच्या अंतरावर आहे मंडळी. वा, गावचाच न्यारा रे. कोकण कोकण सुंदर आहे कोकण. कोकण एक स्वर्ग आहे, सुंदर असं कोकण. जैतापूर स्टॉपला ही आमची गाडी होती, रत्नागिरी देवगड कुणकेश्वर. आणि जैतापूर स्टॉपला उतरलंय. मस्त असं सुंदर असं वातावरण. पाऊस सुद्धा पडतोय बारीक बारीक. जैतापूर, हा जैतापूर, बाय बाय.
नाही, आता आपण कुठे आलो? जर तुम्हाला मी मगाशी व्हिडिओ पाहिला असा, आडिवरेवरून महाकाली देवीच्या इथून आपण कुणकेश्वर गाडी बघितली, कुणकेश्वर, तिथून आपण जैतापूरला थांबलो. जैतापूरवर आपण आलो सुवर्णवाडीला. सुवर्णवाडीला आपण कोणाकडे आलो त्यांच्यात आपण भेट घेऊया. आणि त्यांनी आल्याला आपला असं छान पाहुणचार चालू केलाय ना, तर एकदम मन खुश झालेलं आहे आणि तो पोटचं भरणार आहे. या पुढच्या क्लिपमध्ये त्यांना आपण भेटूया. घावणे आणि चटणी आलेली आहे. घावणे आणि चटणी हे बघा, गरम आहेत ना हो घावणे? घावणे गरम छान आहे आणि टेस्ट एकदम छान आहे. गावाला आलो, गावाला ना कोणाच्या गावाला येणार? आता आई आमच्या आपल्या बरोबर आहे. आई, आपलं नाव?
शुभांगी संभाजी जैतापकर.
अच्छा, तर आता आपण इथे आलो जैतापूर सुवर्णवाडीमध्ये, बरोबर?
हा, सुवर्णवाडी.
आणि हे सांगायचा आनंदीचा भाऊ आहे, आते भाऊ प्रसाद, त्यांच्या जी मिसेस आहेत वहिनी, म्हणजे आपल्या आईंची मुलगी, बरोबर?
हो.
त्यांचं हे घर. आणि आल्यानंतर गावाला आलो असं वाटत होतं, पण गावाला येण्याचा कधी ॲक्च्युली फील आला तेव्हा आनंदी जरा आता मस्त मस्त गरम गरम खावणे आईंच्या हातचे टेस्टी आणि चटणी खाल्ली, बरोबर? आणि खाऊन एकदम मस्त बरं वाटलं. म्हणजे गावाला तर आता एकदम फील आलेला आहे, बरोबर?
हो हो.
आता हे घावण्याचं पीठ तुम्ही आई कसं काय म्हणजे केलं?
हे म्हणजे आम्ही काल उंबट टाकलेलं तांदूळ धुवून आणि त्याच्यामध्ये उडदाची डाळ.
हां हां ओके. हे आहे ना आपलं?
हा हा हे हे हा, त्याच्यात उडदाची डाळ टाकायची उंबरवून आणि ते वाटून घ्यायचं मिक्सरला.
अच्छा अच्छा, ओके. म्हणजे आम्ही येणार त्याची जोरदार तुम्ही तयारी केली होती आमचा पाहुणचार.
हो हो.
चला, खरंच तुम्ही धन्यवाद, एकदम छान वाटलं. आणि घावणीचं एकदम खुसखुशीत मस्त आणि तशीच चटणीचं छान झालेली आहे. चटणी आपली खोबऱ्याची ना आयो?
हा, खोबरे.
दाखवा आम्हाला कुठची चटणी ती.
ठीक.
हा मस्त. आनंदी, तुझाच मस्त खाऊन घ्या बरोबर.
हो हो.
आपण भेटूच थोड्या वेळात. Thank you. काय करतेस?
मस्त हे काढते.
डोसे तू घेतोय आता चटणी डोसे?
हम्म. हो, तर आईना म्हटलं दोन मिनिटात थांबा.
हा हा, ह्याच्यावरती काय पीठ टाकणार ना तू?
हो हो.
तेल
तेल लावणार पहिले.
तेल लावून घेणार कांद्याने.
चिटकू नये.
हा.
हा.
ओके. आणि पीठ आता बरोबर
हो. पीठ फॉर्मेशन मस्त झालंय एकदम. हलके होत आहेत त्याच्यामुळे.
पसरवणार ना आता?
हम्म.
हो का? जाळी येते ना व्यवस्थित?
हो, मस्त जाळी येते.
हा हा, मस्त खमंग. दुपारची वेळ वाजले, दीड वाजलेत, बरोबर?
हो.
आपण जी ज्यांच्याकडे आलो आहोत, काका नमस्कार. त्याने एकदम जोरदार तयारी ठेवली आहे पाहुण्यांचा पाहुणचार करण्याची. सकाळी झाले घावणे आणि चटणी, बरोबर? आणि आता दुपारसाठी काय आनंदी?
चिकन वडे आणि चिकन.
चिकन वडे. हा सुगंध एकदम छान येत आहे. कोणी बनवले आहेत?
आईने बनवले.
अच्छा, आईनी बनवले ना. जरा टेस्ट करून सांगतो कसे आहेत ते, पण एकदम छान असा बेत. पण ज्या घरामध्ये आम्ही थांबलो त्यांचं घर असं काय आहे, इथे मी समोर एंट्री पॉईंटला उभा आहे. आजूबाजूची घरं अशी बघा. हे तुळशी तुळशी वृंदावन, छान असं तुळशी वृंदावन बहरलं आहे. काल रात्री इथे जैतापूरला मीठगाव आणि गावात भरपूर असा पाऊस होता. जवळजवळ रात्रभर पाऊस पडत होता नॉनस्टॉप. आणि सकाळी उजेडेल की नाही उजेडेल की असं वाटलं तर बघा असं आता आकाश एकदम क्लिअर आहे. सूर्यदेवता आहेत, सूर्यनारायण महाराज की जय. हे फुल ब बहरलेली फुलं ही गुलाबाची आहेत मंडळी. हे बघा मस्त गुलाब फुलं. आणि झा देवाला ह्याचीच फुलं घरचीच मिळतात. झेंडू आहे, झेंडू बहरला आहे. आणि तिकडे आहे तो रोड आहे, तिथून रिक्षा वगैरे येते. आतमध्ये आल्यानंतर नेहमी गावच्या कोकणाची सुरुवात ही पडवीने होते. ही पुढची पडवी बघा, मोठीच्या मोठी पडवी आहे. त्यानंतर इथे आला तर बघा हे इथे मेन घर हॉल आपण म्हणू शकतो आपल्या भाषेमध्ये, आपल्या मुंबई ठाण्याच्या शहरी भाषेमध्ये हॉल. आणि इथे मुख्य देवघर किंवा मेन हॉल, मोठाच्या मोठा हॉल आहे. गावच्या ठिकाणी पताके लावतात काही कार्यक्रम असलं की. बघा हॉल बघा एवढा मोठा आहे. आणि हे तुम्हाला पण माहीतच आहे, आपल्या लाडक्या गणपती बाप्पाची मांडणी. इथे गणपती बाप्पा त्यांचा बसतो, सात दिवसाचा गणपती बाप्पा असतो गौरी सकट. ही काही मांडणी, नवीनच मांडणी. आणि अशी ही रूम झाली की त्याचं किचन आहे. आनंदी हॅलो, किचन आहे असं. आनंदी तिथे गरम गरम डोसे काढते, डोसे चटणी. घावणे काय काल हे होते, आता ढावणे आहेत ना अद्वैत.
हो. काल डोसे होते.
आणि पुढे आला तर मंडळी अशी इथे एक धनधान्याचं क ठेवण्यासाठी, स्टोरेज करण्यासाठी गावचं प्रॉपर घर आहे. इकडची बघा हे शेणाने सारवलेलं आहे. इकडे मजा येते, मस्त गारगार वाटतं. इथे त्यांचं काय आतमध्ये स्टोरेज असेल. आणि इथे नेम गरम पाणी करण्यासाठी इथे चूल आणि पुढे टॉयलेट बाथरूम आहे. असं काय छान. चला मंडळी, तुमचं स्वागत आपले अगेन चॅनलवरती. आपण व्हिडिओ कंटिन्यू करतो. आनंदी, आपण जैतापूरला आलो बरोबर?
हो.
कोणाकडे आलो तर वहिनींकडे आलो, जे आपले हितसंबंध आहेत, नातेवाईक आहेत, ते प्रसादमुळे. प्रसाद हा आनंदीचा भाऊ बरोबर, कुठचा आते भाऊ बरोबर, आपली बेबी आते त्यांचा मुलगा.
येस. आते भाऊ.
नमस्कार प्रसाद तुम्हाला.
नमस्कार.
आणि आपल्या ह्या पत्नी, काय आपलं नाव पूर्ण?
हा. संपदा प्रसाद वेसवीकर.
आणि वहिनी तुमचं हे गाव.
हा, आमचं हे गाव.
आता वहिनी आपण सकाळचा नाश्ता केला, सगळ्यांनी बघितलं, आईने मस्त छान घावणे केले, काल रात्री पीठ भिजत घातलं आणि चटणी सुद्धा छान केली, कारण आदवीला सुद्धा खूप आवडली.
हो.
तुम्हाला डोसा आणि चटणी आवडली?
भरपूर.
ओके. आता परत आपण बाहेर का निघालो याचं कारण मुख्य म्हणजे आपण एका तीर्थक्षेत्राला जे इथे फेमस आहे जैतपूर तिथे चाललंय.
मंदिरात.
त्याचं नाव काय?
अंजनेश्वर. अंजनेश्वर.
श्री क्षेत्र अंजनेश्वर.
अंजनेश्वर.
आणि मी असं ऐकलंय आज तारीख सत्तावीस अठ्ठावीस ऑक्टोबर आहे, पण एक नोव्हेंबरपासून पुढचे चार पाच दिवस देवाचा मोठा उत्सव होणार आहे.
उत्सव आहे.
आणि आजूबाजूचे जे गाव रत्नागिरी म्हणा किंवा राजापूरचे म्हणा, कुणकेश्वरचा, देवगडचे बरेचसे भाविक इथे येतात.
हा उत्सव. हो.
वहिनी, आज तुम्ही या गावामध्ये किती वर्ष राहता?
हम्म. भरपूर म्हणजे वीस एक वर्ष झाली.
वीस एक वर्ष झाली.
हो.
तेव्हापासून आणि आत्तापर्यंत जो देवाचा उत्सव खूप मोठा होतो.
हो, खूप.
त्यामुळे अगदी वेळ न घालवता आपण देवाचं दर्शन घ्यायला जाऊया.
हो, नक्की.
नक्की नक्की.
एकदा तुमच्या घरापासून देवाचा जय जयकार करूया. श्री अंजनेश्वर स्वामी महाराज की
जय.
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 या. आपण देवाच्या दर्शनाला जाऊया. Thank you.